News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
एक अत्यंत दुःखद बातमी. ज्येष्ठ वृत्त छायाचित्रकार दत्ता इंगळे यांचे दुःखद निधन. अहमदनगर शहरातील ज्येष्ठ वृत्तपत्र छायाचित्रकार तथा रंगकर्मी दत्ता इंगळे यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. मागील 2 ते 3 आठवड्यांपासून ते आजारी असल्याने पुणे येथील रुग्णालयात ते उपचार घेत होते. शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. ते 57 वर्षांचे होते. चिचोंडी पाटील, तालुका नगर मूळ गाव असलेले इंगळे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून येऊन त्यांनी शहरात वृत्तपत्र छायाचित्रकार म्हणून काम सुरू केले होते. गेल्या 3 दशकांपासून त्यांनी वृत्तपत्र छायाचित्रकार क्षेत्रात योगदान देऊन आपला नावलौकिक मिळवला होता. छायाचित्रकारासह बातमीदार म्हणूनही ते कार्यरत होते. छायाचित्रणातील विविध राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पातळीवरील पुरस्कार देखील त्यांना मिळाले होते. त्यांच्या निधनाने एक चांगला वृत्त छायाचित्रकार हरपला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुलं, एक मुलगी, सुना, जावई, नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. News 24 घडामोडी परिवाराच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली तेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.